सह्याद्रीच्या कुशीतलं गाव. सह्याद्रीच्या कुशीतलं कधीतरी फिरून यावं अशी आस धरणाऱ्या मी अशा प्रकारे सह्याद्रीचं दर्शन होईल असं वाटलं नव्हतं. कॉलेजमध्ये तास चालू असताना माझ्या मित्राला आलेला फोन आणि तिथून सुरू झालेला मा वेळेचा प्रवास आम्हाला वेगळ्या वळणावरती नेऊन सोडून गेला. जुलै महिना चालू होता. मुसळधार पाऊस आणि त्या दिवसापासून पाऊस थांबायचं नाव घेत नसतो. तो पडतच राहतो. माझा मित्र अनिल मला त्याच्या गावी घेऊन निघाला. जवळजवळ पाच तासाचा प्रवास करून बसमधून उतरल्यानंतर मला फक्त समोर मोठे मोठे डोंगरच दिसत होते. माझ्यासमोर एक खाऊची गादी आणि तिथे फक्त लाईन अँड लाईन फोन सेवा आणि लहान सहास सहान वस्तू दिसत होत्या. माझ्याकडे एक बॅग, माझी छत्री, शूज, पाण्याची एक बॉटल आणि पाकिट हजार रुपये बस इतकं घे मी घेऊन अनिलच्या गावी निघालेलो. पण मी इथे का आलोय हे मात्र अजून मला समजले नाही समजलेलं, कारण मित्र थोडा शांत स्वाभाविक आणि फिरायचं म्हटलं तर तल्लीन होता. त्याच्या या स्वभावाने स्वभावामुळे त्याचं पुढलं पाऊल काय असेल याचा फारसा अंदाज नाही लावता यायचा. पण त्याच्या त्या पावलानंतर जे बघायला मिळते ते नेहमीप्रमाणे अनोखा असायचं. मी ते डोंगर बघून खुश झालेला एक पूर्ण डोंगर पार करून दुसरे डोंगर चढू लागलो. मोठे मोठे दगड आणि खाली बसलेले तर दगड पाय घसरले की खाली पडून हात पाय नक्कीच दुखावले. मी जसा पुढे जात होतो तसा पायवाट कमी होत जात होती. एक दोन नव्हे तर जवळजवळ चार डोंगरे चढून उतरून समोर मला थोडी घर दिसू लागली आणि अनित एकदाच म्हणाला, आपण पोहोचलो रे, प्रवास संपला. थोडा जीव जीवात जीव आला आणि हुरहुर संपली. घरी गेलो तर समजायचं समजलं ह्याचं घर फक्त ह्याच्या आईबाबा होते आणि बाबा अंथरूण पकडून झोपले होते. आणि घरामध्ये जाताच रडू लागला. हा परिस्थिती परिस्थितीमध्ये मित्राला सावरू की त्याच्या आईला मला कळत नव्हतं, कारण अशी परिस्थिती मी पहिल्यांदाच अनुभवलो होतो. त्याचे बाबासारखे छातीला हात दावून दाखवून म्हणत होते, इथे दुखतंय. मी समजून गेलो होतो याच्या छातीत दुखतंय, कारण ह्यांना रक्ताच्या गाठीमुळे त्रास होत होता असावा. आणि म्हणाला, आपण जिथे बस सोडून तिथेच जवळ एक वैद्य आहे. ह्या भागामध्ये हॉस्पिटल किंवा डॉक्टर जवळपास नाही. आता हे ऐकून मी अजून घाबरलो की ह्या परिस्थितीमध्ये ह्यांना इथून कसं तिकडे न्यायचं. रात्र मी झोपतोच नाही. जेव्हा डोळा लागणार तेवढ्यात बाबा त्याचे बाबा मोठमोठ्याने ओरडू लागले. आम्ही पटकन उठलो आणि बघितलं तर ते श्वास घेत असताना त्रास होत होता आणि त्याच्या अनित आणि त्याच्या आई रडत होत्या व पण परिस्थिती अशी होती की कळत नव्हतं कोणाला धीर देऊ. पण मला आता त्याच्या बाबाकडे बघायचं होतं. सकाळचे पाच वाजले होते. बाहेर पाऊस आणि परिस्थिती खा खालावली होती. मी त्याच्या छातीवरती हात ठेवून जोर जोरात पंपिंग करत होतो आणि अनितला म्हणत होतो, रडत नको राहू, यांना तिकडे नेऊ शकू असं काहीतरी कर. तो रडतच बाहेर गेला आणि काम करू लागला. पंपिंग थांबला थांबवलं आणि काकांना श्वास स्वतःहून घ्यायला सुरुवात केली. हे बघून तर वाटलं तितक्याच अनितने बांबूच्या बांबूपासून स्ट्रेचर बनवून आणला. आम्ही त्यांना त्यावर ठेवलं. मला बाकी काही दिसत नव्हतं, फक्त यांना त्या वैद्यापर्यंत पोहोचवायचं एवढंच दिसत होतं. बाहेर आलो आणि शूज ब बघितले तर त्या मातीत सा साठलेले होते. मी बिनपायी निघालो. समोर डोंगर बघून ह्यांना पार करायचं हे नवीन कॉलेजच आपल्या मिळालेलं असं मनात ठेवलं. आम्ही दोघांनी निघायला सुरुवात केली. त्यांच्या अंगावर प्लास्टिक कागद टाकला, जो की मी आपण आणला होता. पण आम्ही त्या मुसळधार पावसात भिजत जाणार होतो. डोंगराळ भागामध्ये पाऊस खूप प्रमाणात पडतो, कारण ढगाचे अंतर उंच शिखरापासून खूप जवळ असतं. त्यामुळे पावसाचा वेग आणि गती आणि समोर वाट धुरकळत दिसत होती. दोन दिवस आम्ही उपाशी होतो आणि अशा उपाशीपोटी आम्हाला काकांना घेऊन जायचं होतं. वाटेल मोठी मोठी झुडप, काटेरी वेली, झाड आमच्या शरीराला खरचटत होत्या. बहुतेक माझी हालत बघण्यासारखी नव्हती. अर्ध शर्ट माझं बाजूनं आजूबाजूनं झाडं लागून फाटलं होतं. पायात काटे रुतले रुपून रक्ताने पाय ओले होते. तीच हालत अनित अनितची पण होती. त्या काहीही बोलण्यापेक्षा त्याला ह्या आर आधाराची गरज आहे आणि आपण त्याची साथ दिली तर त्याचे बाबा आज वाचतील हे मनात ठेवून मी गप्प राहिलो. उलटून पलटून आम्ही पुढे मागे करत शेवटी चार डोंगरे पार केले. त्या स्ट्रेचरवरून त्यांना खाली ठेवले. माझ्या अंगावर रक्त सांडले होते. पाय जमिनीतील जमिनीवरती टेकत नव्हते. हात खूप दुखत होते. नव्याण्णव टक्के मी अर्धा कामातून गेलोच होतो. आणि त्याच रस्त्यावर मी झोपलो. आणि मला बोलत होता ते थोडं थोडं ऐकू येत होतं. हे बघ मित्रा, आपण इथंपर्यंत आलोय. हे सह्याद्रीचं रूप आपल्या मागे आहे.
सह्याद्रीच्या गर्ज गरजत्या छायेत माझ्या बापाने कसलेही जमिनीत त्याने त्याची मेहनत पेरून आम्हाला लहानचं मोठं केलं. ही सह्याद्री मला असा दगा देणार नाही देणार. या भूमीमध्ये स्वर्ग राहा स्वतः झुकून इथल्या निसर्गाला वंदन करतो. इथल्या पानाफुलांचं, झाडा फुलां झाडाझुडपांचा आपल्या दिलेला आशीर्वाद आपल्या अंगावर स्वतःहून निशाणी करून सांगायचं की आपण खंबीर पण भाग्यवान आहोत. इथल्या भूमीमध्ये आपल्या रक्ताचे थेंब शिंपून शिंपडून आपण पुढे आलो. प्रवास आता संपला आहे. तू धीर सोडू नको. तुझा जन्म नसेल झाला पण तू ऋणी आहेस ह्या सह्याद्रीच्या. आपल्या पुढे जावेच लागेल. हे शब्द ऐकून माझे डोळे उघडले. मी उठलो. मित्रा हात धरला आणि चालू लागलो. आम्हाला अशा अवस्थेत बघून वैद्य बागेमधून धावत आले. आमच्यापर्यंत आले. त्यांनी त्यांच्या बाबांना उचलून आणि घराच्या जे घरामध्ये घेऊन गेले. त्यांनी तत्काळ उपाय चालू केले. आम्हाला शुद्ध मलम पट्टी केली आणि चार दिवस तिथे थांबून काका बरे झाले. त्या सकाळी जेव्हा उठलो तेव्हा वैद्यांच्या घराशेजारी बाहेर नदी वाहत जात होती. त्याच्या काठावर जाऊन बसलो आणि जे दृश्य बघितले ते डोळ्याने पाहले इकडे तिकडे करून देत नव्हते. इतकं नैसर्गिकदृष्ट्या प्रफळ असलेले गाव ना तिथे असल्या सुखसुविधा, अशा ठिकाणी ही लोक कशी राहतात हे सतत प्रश्न मला पडत होते. खरं तर निसर्ग म्हणजे स्वर्ग आणि ह्या स्वर्गात राहणारे हेच सुखी लोक असावेत. शहरातलं जीवन आपल्या धावपळीत जगत असतो, पण ही लोक जीवनाचा अर्थ सांगून जातात. या मोठमोठ्या डोंगरामध्ये माणसाचं अस्तित्व असणं म्हणजे सुख आहे. विचार करतो तितक्यात अनित तिथे आला. म्हणाला, मित्रा, ह्या पुढचा प्रवास तू एकट्याने कर, कारण मला आता माझ्या जन्मभूमीमध्ये माझ्या आई बाबांसोबत जगायचं आणि जिथे मरायचं, पण वावर नाही अशा त्या सह्याद्रीसोबत राहायचं आहे.